इकडे हे झाड पूर्ण
भारत सरकार आणि इस्रायल सरकारच्या वतीनं संशोधक या बागेमध्ये येऊन गेलेले आहेत की खरं तर शेतीमध्ये सुधारणा करताना आपण एक खडकाळ माळरानावरती हे शेती करतोय. इस्रायलचं तंत्रज्ञान म्हणजे कॅम्प्युटरचं तंत्रज्ञान आहे पण माणसं कशी शेती करू शकतात? माणसं कसं नियोजन करू शकतात शेतकरी? आज या बागेमध्ये जर पाहिलं तर औषध मारायचा कसा हा प्रश्न माझ्या पुढे पडलाय. चौदा वर्षापूर्वीची बाग लागलेली आहे. खालून वाकून वाकून आम्ही सगळे फिरतोय. मग खांद्यावरती पंप कसा घेणार? किंवा आपण जर लाईन जर असेल प- ह्याच्या एस टी पी ज्या असणार त्या कशा मारणार?
एस टी पी
हा जर प्रश्न पडला तर खूप अवघड प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकरी बाग आणतोय आणि एवढं सगळं कष्ट करून तो फसतोय फक्त मार्केटिंगमध्ये.
बरोबर
एवढं कष्ट आहेत. म्हणजे वाकून वाकून आलोय मधीच परत गॅप दिसला म्हणून परत थांबलो. परंतु असं थांबत असताना असं वाटतंय की ह्या शेतकऱ्यांनी एवढी मेहनत केली आणि हातातोंडाशी घास आल्याच्या नंतर व्यापारी म्हणतोय खूप मंदी झाली. पण ज्यावेळेस व्यापारी मार्केट शेतकरी मार्केटला येतोय त्यावेळेस म- त्यांना मंदी दिसत नाही मग ही मंदी चार दोन दिवसाची असताना आपण बेसावध होऊ नका सावध व्हा आणि अशा परिस्थितीत थोडस चार दोन दिवस हे थांबा.
मंदी दिसत
मी आज ह्यासाठीच दौरा करतोय की पाऊस आला म्हणून नुकसान होतंय का? तर नाही. पावसाला सुद्धा घाबरणारे शेतकरी नाहीत आणि फक्त घाबरतात ते मार्केटिंगला घाबरतायत आणि एकदम उड्या मारतायत. काहीतरी पुढे संकट आलं म्हणून सगळीच येतात एका डब्यात उड्या मारतायत आणि सगळेच चंगराचंगरीत मारतायत. अशी परिस्थिती मार्केटिंगची झालेली असताना या बागा जर पाहिल्या तर हे नंदनवन केलेलं आहे डा- डोंगरावरती. आणि अशा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी खरं तर मी या नगर जिल्ह्यामध्ये आज दौरा करतोय. पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे. शेतकऱ्यांना पण जरा थोडासा दिलासा आहे. उद्या मार्केट बंद आहे म्हणून शेतकरी मोकळे सापडतात. नाहीतर दररोज शेतकरी ज्याच्या त्याच्या कामात अडकलाय मार्केट हा माल काढणीच्या.
जास्त त्याच्या कामात आहे
तर बऱ्यापैकी आता तुम्ही पण इथं आलेला आहात ह्यांच्या डॉक्टर साहेबांच्या बागेमध्ये. तुमची काय अनुभव वाटतोय तिथं?
नाही यांनी म्हणजे खूप मेहनत करून खडकावरच झाड हे केले त्यांनी. म्हणजे माल पाहून एकदम प्रसन्न वाटतंय समाधान वाटतंय.
तुम्ही अं, याच गावातले का दुसऱ्या गावातले?
आम्ही शेजारच्या गावचे रुई छत्रपती दिवटे.
अच्छा तिकडनं आलेला आहात.
हो
मग तुम्हाला डॉक्टर साहेबांचं गायडन्स चांगलं होतंय.
हा होत
हा गायडन्स एक नंबर आहे त्यांचं. त्यांचा पण बाग आहे ना आमचा पण बाग फुलवला त्यांनी
त्यांनी त्यांच्याबरोबर सर्वांना घेऊन चाललेत.
त्यांनीच ते हा हा हा
हा हा हा
सर्वात महत्वाचं की सगळ्यांना मार्गदर्शन करून ते सगळ्यांना घेऊन चालले
सगळं मार्गदर्शन त्यांचंच आहे आम्हाला म्हणजे आमच्या बागेंना पण नाही का असे हा
आज जेवढे शेतकरी आलेत ना सगळ्यांना मार्गदर्शन जवळपास त्यांचंच आहे.
त्यांचं ते
हा हा
आता जवळपास आमचं इथून चाळीस किलोमीटर आहे आमचं बाग
हा
ढवळपुरीचे आहेत.
ढवळपुरी पण आमचा पण बाग असाच सेम क्वालिटी काहीच फरक नाही.
बरोबर आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला असा देव माणूस भेटलेला आहे की तुम्हाला अक्षरशः चांगल्या लेवलवर घेऊन जातोय नाही तर आपण तिथंच फसतोय.
मी पंधरा दिवसापूर्वी फोन केलता एक व्यापारी आलता एकशे पंचावन्न मागत होते. मी म्हणलो सर तुम्ही एक चक्कर मारा. त्याने अजून आपला माल पंधरा ते वीस दिवस टिकन. घाई करू नका देऊ नका. सौदा कॅन्सल केला. झालेला सौदा कॅन्सल केला. अजून पण माल आहे. मालाची क्वालिटी वाढली शायनिंग वाढली.
शेतकरी अं, गडबडीला येतात.
आणि
पाऊस लागला गडबडीला येतात. व्यापाऱ्यांनी काहीतरी आवाज उठवला बाजार पडले बाजार पडले. पण बाजार चांगल्या मालांचे पडलेच नाही ना.
व्यापार कुठं पडले बाजार? तुम्ही
चांगल्या मालांचे बाजार पडलेच नाही. पडले बाजार कोणते? डागी मालाचे पडलेले आहेत, कारण तो माल टिकणारच नाही ना. तो माल मार्केटला गेलाच पाहिजे. पण चांगला माल अजून पण विकणार आहे आणि त्याची रेट वाढणारच आहे.
असं का कसं माल आहे आपलं
एक नंबर माल आहे. पण आज एकशे पंचावन्न रुपये ठेवल्यानंतर तुम्हाला आता दिशा दिसती बाजार आपल्याला जास्त मिळणार आहेत.
हा मिळणार तर साहजिकच आहे त्यामुळेच तर थांबलोय आणि टनेज वाढलं.
टनेज वाढलेत पंधरा दिवसात किती वाढले?
आणि टनेज किती वाढले?
हा हा.
हे महत्वाचं.
जवळपास एक एक टनाच्या पुढून टनेज वाढन हा हे बघा
म्हणजे लाख रुपये वाढले तुमचे लाख दोन लाख रुपये वाढले पकडून झाला ना.
माल एक नंबर आहेत पैसे होणार आहे आणि मी त्यासाठी पावसाचा हा दौरा करतोय की पावसाने किती नुकसान होतंय. बिगर पावसात पण पाहिलं आणि पावसात पण पाहतोय पण पावसात सुद्धा डाग येऊन देऊ शकत नाही. एवढे तज्ज्ञ शेतकरी असताना कुणी घाबरायचं कारण नाही आणि कुठं कोण सांगत गुजरातला माल जास्त आहे. मी सांगतोय तिथं गुजरातला ऐंशी टक्के माल आतून काळे आहेत.
आता व्यापारी सांगतात बँगलोर चालू झालं कर्नाटक चालू झालं
बँगलोर चालू झालं तरी तिथली परिस्थिती पावसाने जसं मे महिन्यात आपल्याला पाऊस त्रासदायक झालेला आहे, तसा कर्नाटकमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. तिथं सुद्धा त्रास झालेला आहे.
आणि दुसरे जर सांगतात का बांगलादेश बंद आहे चालू होणार नाही
काय नाही बांगलादेश बंद नाही आपल्याला खायला माल कमी आहे. आपल्यालाच खायला माल कमी आहे बांगलादेशला नंतर बघू.
त्यामुळे बाजार पडले असं सांगतात व्यापारी.
महाराष्ट्रात नाही मी तीन चार राज्यामधला शेतकरी पाहिलाय आणि तीन चार राज्यांना देशातला व्यापार मी पाहिलेला आहे. घाबरून जाण्याचं स- कारण नाही. एकमेव पीक पैसे करून देणार असेल तर डाळिंब असेल. हवामान खात्याच्या अंदाजाने घाबरून द्राक्ष मंदी येऊ शकते पण डाळ्या डाळिंबावरती आपण मंदी आणून देऊ शकणार नाही. एवढंच निमित्ताने सांगतो की किती अंदाज सांगू द्या की पाऊस आला पण मंदी ही होणार नाही. मंदी तीजी ही वाढत जाणार. या वर्षी घाबरायचं नाही तर लढायचं. एवढंच या निमित्ताने सांगतो धन्यवाद.
सर तुमचा अंदाज काय असेल? किती दिवस लागतील?
बाजार फक्त हे पावसाचं चार सहा दिवस निघून जाऊ द्या. पा- पावसाचं एकदा ब- निघून गेलं की बाजार तुम्हाला काढलेले दिसतील बिंदास थांबा बिंदास थांबा.
म्हणजे आम्ही थांबलं पाहिजे पाच सहा दिवस कसं
बिंदास थांबा आणि गणपती गणपती म्हणून एकदम उड्या मारू नका. गणपती हलके माल निघून जाऊ द्या आपलं खायला जाऊ द्या. खायला गणपती देवाला चांगलं नाही ठेवत लोक. देवाला जरा ना खराब झालेलं पार हिरवं पारवं ठेवतात.
हा.
माणसांना खायला चांगलं द्या त्या गर्दीत येऊ नका ह्या बागा गणपती बसल्यानंतर तुम्हाला रेट देतील अगोदर पेक्षा नंतर देतील
हा. बरोबर आहे.
म्हणजे आठ दहा दिवस आठ दहा दिवस थांबलं पाहिजे आपण.
धन्यवाद तुम्ही आता सगळं हा? बिंदास थांबा. पैसे बनणार म्हणजे बनणार. एवढं मी आज खडकाळ मारणार सांगतो. हा, खडकाळ मारणार सांगतो. जिथं यांनी नंदनवन फुलवलं पण मी या खडकाळ मारणार सांगतो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं वैभव वाढणारे ह्याच वर्षी पैसे वाढणार म्हणजे वाढणार बाजार मिळणार म्हणजे मिळणार. काळजी करू नका. चला.